पण आजची महत्वाची पत्रकार परिषद जिल्ह्याच्या दृष्टीनं जी आहे ती अजून एक आनंदाची बातमी आपल्या रत्नागिरीकरांसाठी आणि रत्नागिरीच्या शैक्षणिक क्षेत्रासाठी आणि विशेषतः महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रासाठी आहे की मागच्या वर्षीपासून आपण जे मेडिकल कॉलेज रत Ratnagiri government medical college जे सुरू केलं ते मला सांगताना आनंद होतोय की महाराष्ट्राच्या मेडिकल कॉलेजच्या रँकिंगमध्ये हे पहिलं आलेलं आहे. नव्याण्णव टक्के रिझल्ट पहिल्या वर्षाचा आपल्या मेडिकल कॉलेजचा लागला आणि त्याच्यामुळं जे मेडिकल कॉलेज आपण काढलं होतं त्याचा हेतू हा साध्य होताना आपल्याला दिसतोय. भविष्यामध्ये देखील हे मेडिकल कॉलेज देशातलं एक नंबरचं असावं यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू. आणि म्हणून तुमच्या वतीनं, रत्नागिरीकरांच्या वतीनं मी त्या विद्यार्थ्यांना, तिथल्या प्राचार्यांना, तिथल्या डीनना आणि सगळ्या स्टाफला देखील त्यांचं अभिनंदन करतो. आणि रत्नागिरीच्या शैक्षणिक इतिहासामध्ये पहिल्यांदाच मेडिकल कॉलेजनं ठसा उमटवल्याबद्दल त्यांचे आभार देखील मानतो. दुसरा महत्वाचा मुद्दा जो आज पत्रकार परिषदेचा आहे तो म्हणजे आज माझी जिल्ह्याच्या विकास कामाची एक आढावा बैठक झाली आणि या आढावा बैठकीतनं अनेक नवीन प्रकल्प जे रत्नागिरी जिल्ह्याला मिळालेले आहेत त्याच्यावर आमची चर्चा झाली. <clears throat> त्याच्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये एम I D सीनं तळोजा नावाचं एक शहर दत्तक घेतलं होतं आणि स्मार्ट सिटी म्हणून त्याची डेव्हलपमेंट केली होती. तर आज मला सांगताना आनंद होतोय की ज्या विभागाचा मंत्री म्हणून मी काम करतो त्या विभागामध्ये एम I D C हे महामंडळ येतं आणि त्या एम I D सीनं वाटतची M I D C असेल, रिळीची एम I D C असेल, स्टरलाईटची साडेपाचशे एकर जागा असेल, राजापूरला होणारी एम I D C असेल, मंडणगडला होणारी एम I D C असेल, या सगळ्याचा विचार करून रत्नागिरीचं जिल्ह्याचं ठिकाण हे स्मार्ट सिटी बनावं यासाठी आमच्या बोर्डानं चारशे कोटी रुपये स्मार्ट सिटीला मंजूर केले. त्याचं टेंडर काल पब्लिश झालेलं आहे आणि याचा भूमिपूजन समारंभ पाच किंवा सहा तारखेला रत्नागिरी शहरामध्ये होणार आहे. सगळ्या रत्नागिरी शहरातल्या शाळा, सगळे रत्नागिरी शहरातले रस्ते, I I T कडनं अभ्यास केलेले ड्रेनेज सिस्टीम, आपला तोरण नाला, या सगळ्या ज्या इसेन्शियल बाबी होत्या ह्या सगळ्या या स्मार्ट सिटीमध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये ज्या एम I D C आहेत त्यांना लागून असलेल्या शाळा, त्याला लागून असलेल्या पाखाड्या या देखील त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की स्मार्ट सिटी रत्नागिरी बनणं हे माझं स्वप्न नव्हतं तर ते रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं आणि त्या स्मार्ट सिटीला चारशे कोटी रुपये आमच्या विभागानं मंजूर केलेले आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, प्राणी संग्रहालयाचं काम कंपाऊंड वॉलचं सुरू आहे, त्याचं भूमिपूजन आम्ही चार किंवा पाच तारखेला करतोय.
एक तारखेला जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. खेड, चिपळूण, संगमेश्वर, राजापूर या चारही रेल्वे स्टेशनच्या सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि माझ्या उपस्थितीमध्ये होणार आहे. Ratnagiri Ratnagiri जिल्ह्याचं जे रेल्वे स्टेशन आहे, मेन रेल्वे स्टेशन, त्याच्या देखील सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात सुसज्ज रेल्वे स्टेशन चाळीस कोटी रुपये खर्च करून आपण जे बांधतोय त्याचा भूमिपूजन सोहळा हा दोन तारखेला रत्नागिरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. चार तारखेला Ratnagiri शहरातली जी शिवसृष्टी आहे, ज्याच्यामध्ये उंच शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, आजच मी जाऊन तिथे एक अतिशय जसा टायटॅनिक पॉइंट होता तसा एक पॉइंट जो डेव्हलप झालाय त्याची देखील पाहणी करून आलो आणि पहिल्या फेजमधले पाच किल्ले त्याचा लोकार्पण सोहळा चार किंवा चार तारखेला संध्याकाळी सात वाजता रत्नागिरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मी एका आता वास्तूची पाहणी करायला जाणार आहे दोन वाजता, जिथं आपण जर उपस्थित राहिलात तर सर्वसामान्य गरीबातल्या गरीब माणसासाठी आरोग्याची सुविधा महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरची सुविधा ही कॅशलेस हॉस्पिटलची, मी लोकमान्य टिळक कॅशलेस दवाखाना जो आपण केलाय त्याची इमारत तयार झालेली आहे, त्याचा लोकार्पण सोहळा देखील चार तारखेला होणार आहे. कुणबी भवन जे बांधलं जात आहे जाकादेवीला, त्याचा भूमिपूजन सोहळा आहे आणि ज्या सामाजिक संस्थांना एम I D सीनं जमिनी दिलेल्या आहेत त्यांना देखील जागा लोकार्पण करण्याचा सोहळा देखील चार आणि पाच तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमाला आपण देखील उपस्थित राहावं आणि आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आज मी सांगतो की आपल्याला जी तीन गुंठे जमीन पत्रकार भवनासाठी दिली होती त्याला आजच आम्ही एक कोटी छत्तीस लाख रुपये इमारतीला मंजूर केलेले आहेत आणि त्याचा भूमिपूजन सोहळा देखील आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पाच तारखेला आयोजित केलेला आहे. आचारसंहिता लागायच्या अगोदर त्याचं टेंडर होईल आणि काम देखील सुरू होईल. त्याच्याच बाजूला एक कम्युनिटी हॉल आपण बांधतोय दोन हजार लोकांचा, जे मी आपल्याला एक वर्षापूर्वी सांगितलं होतं की हिंदू असेल, मुस्लिम असेल, कुठच्याही जाती धर्माचा असेल आणि त्याच्या मुलाला किंवा मुलीला लग्न करायचं असेल तर किमान पन्नास हजार रुपयाचा हॉल घ्यावा लागतो. हा शासनाचा हॉल बांधून झाल्यानंतर काजीसाहेब फक्त पाच हजार रुपयामध्ये मिळणार. त्याचं देखील काम पाच तारखेला सुरू होतंय. त्याच्यामुळे असे विविध उपक्रम जे रत्नागिरीमध्ये सुरू आहेत त्याचा लोकार्पण सोहळा आणि काहींचा भूमिपूजन सोहळा हा देखील आपण रत्नागिरीमध्ये करणार आहोत. आणि अजून एक ऑडिटोरियम, म्हणजे आपल्याकडे नाट्यगृह आहे, पण जे पाच दहा हजार विद्यार्थी आता Ratnagiri शहरामध्ये आपल्याकडे शिकायला येणार आहेत त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जे सहाशे सीटचं ऑडिटोरियम पाहिजे ते देखील आज आम्ही मंजूर केलंय.
भैरी आपलं देवस्थान जे आहे त्याच्या सुशोभीकरणासाठी तीन कोटी रुपये आज आपण मंजूर केले. विश्वेश्वर मंदिराच्या सुशोभीकरणासाठी एक कोटी रुपये आज आपण मंजूर केले. त्याच्यामुळे या देवस्थानचा देखील चांगला विकास व्हावा यासाठी आजच्या बैठकीमध्ये हे आम्ही निर्णय घेतलेले आहेत. दुसरं, अलीमिया काजी साहेबांची एक मागणी होती की ए पी जे अब्दुल कलामांच्या नावानं काहीतरी करावं आणि त्या सायन्स गॅलरीला नगरपालिकेनं A P J Abdul Kalam science gallery असं नाव देण्याचा देखील आज निर्णय घेतलेला आहे.
मल्टीमीडिया
मल्टीमीडियाचं ट्रायल आठ तारखेला होईल आणि सुरू एक डिसेंबरला होईल.
साहेब, आता आपण जे.